जराही मैदा किंवा साखर न वापरता गव्हाच्या पिठापासून अतिशय पौष्टिक असा हा केक आज आपण पाहतोय. चिमुकल्यांचा टिफिन असो किंवा अदलीमधली लहान भूक, अगदी सर्रास हा केक तुम्ही देऊन तुम्ही लहान मुलांना खुश करू शकता. सुरुवातीला पॅन किंवा कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी म्हणजेच 100 ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. गूळ आपल्याला व्यवस्थित चिरून किंवा किसून घ्यायचा आहे. गुळामध्ये जास्त प्रमाणात आयर्नसुद्धा असतं, शिवाय इम्युनिटी बूस्टसुद्धा होते. आता यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे अंदाजे पाणी घालायचं आहे. पाणी जास्त घालू नका, फक्त गूळ सहज वितळून घेण्यासाठी पाणी आपण वापरतोय. याला एक उकळी आली आहे, गूळही छान असा वितळलेला आहे. आता हे आपण बाउलमध्ये काढून घेऊया. जराशी आपल्याला वाफ गेली की यामध्ये आपल्याला 1/4 कप दही घालायचं आहे. हे बघा, रूम टेम्परेचरवरती असलेलं दही आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे. जवळजवळ पाव वाटी आपण दही वापरलेलं आहे. 5 मोठे चमचे तेल घातलं आहे. कोणतंही बिनवासाचं तेल तुम्ही इथे वापरू शकता. इथे मी सूर्यफुलाचं तेल वापरलेलं आहे. आता विस्करच्या साहाय्याने तुम्हाला हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तेल आणि सर्व मिश्रण आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. अंदाजे 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे असंच एकत्र व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवून आता हे आपण एक साईडला ठेवून देऊया. आता एका दुसऱ्या बाउलमध्ये आपण सुके जिन्नस एकत्र करून घेऊ. यासाठी आपण 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साधारण 120 ते 125 ग्रॅम इतका वजनी प्रमाण मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. रवा आपल्याला 1/4 कप म्हणजेच पाव वाटी इतका वापरायचा आहे. साधारण 40 ग्रॅम इतका आहे. कोणताही बारीक किंवा जाड रवा तुम्ही इथे वापरू शकता. एक छोटा चमचा आपण बेकिंग पावडर यामध्ये घातली आहे आणि पाव चमचा आपल्याला बेकिंग सोडा यामध्ये घालायचा आहे. तर याऐवजी तुम्ही संपूर्ण बॅटर तयार झाल्यावर एक इनोचं सॅशेट जे असतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे सर्व सुकं जिन्नस आपण एकत्र करून घेऊ. जर तुमच्याकडे असा केक टीन नसेल तर तुम्ही कोणताही कुकरचा डब्बा किंवा स्टीलचा टोप तुम्ही केकसाठी वापरू शकता. आता तोपर्यंत केक टीनला आपण तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. यावर मैदा घालून तुम्ही सर्वत्र पसरून घ्यायचा आणि एक्स्ट्राचं जे पीठ असतं ते काढून टाकून द्यायचं, असं पण चालतं. तर आता माझ्याकडे बटर पेपर आहे, मी असा हा कट करून मधोमध प्लेस केलेला आहे. पहा, वरून सुद्धा आपल्याला तेलाने ग्रीस करायचा आहे. तोपर्यंत कोणताही जुना खोलगट टोप घ्यायचा आहे. यामध्ये मीठ पसरून घ्यायचं. सेम मीठ तुम्ही पुन्हा पुन्हा बेकिंगसाठी वापरू शकता किंवा नाही वापरलं तरीही चालतं. यामध्ये जुनी मडक्याखालची जी रिंग असते ती प्लेस करायची किंवा नसेल तर तुम्ही कोणतीही आमटीची जी वाटी असते ती सुद्धा ठेवून घेऊ शकता. यावर झाकण ठेवून साधारण 10 मिनिटांसाठी गरम होऊ द्या. यावेळी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून घ्यायची आहे.
गुळाच्या मिश्रणात हळूहळू तयार केलेलं पीठ आहे ते घालून घेऊया. मी खात्रीने सांगते, कोणालाही अजिबात समजणार नाही की साखरेऐवजी यामध्ये आपण गूळ वापरलाय. इतका चवीला छान होतो की न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील असा हा केक तयार होतो. आता उरलेलं पीठ सुद्धा यामध्ये घालून एकजीव करून घेतलं. सुरुवातीला अर्धी वाटी दूध यामध्ये घालायचं आहे. दूध तापून रूम टेम्परेचरला आलं की ते दूध आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. लक्षात घ्या, फ्रीजमधून काढून थंड केलेलं दूध यामध्ये वापरू नका. यामध्ये 7 ते 8 थेंब व्हॅनिला इसेन्स वापरला आहे. जर तुमच्याकडे इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पूडसुद्धा वापरू शकता. मिश्रण थोडंसं घट्टसर वाटत आहे, यामुळे पुन्हा आपण पाव वाटी दूध यामध्ये घातलेलं आहे. एकूणच आपण पाऊण वाटी दूध यामध्ये वापरलेलं आहे. सर्व मिश्रण आपण एकत्र एकजीव करून घेऊ. केकचं मिश्रण मैद्याच्या केकपेक्षा थोडंसं घट्टसरच ठेवावं लागतं, तरच केक परफेक्ट बनतो. हे पहा, ह्या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. थोडंसं घट्टसर करायचं आहे. आता हे मिश्रण आपण केक टीनमध्ये ओतून घेऊया. स्पॅच्युलाच्या साहाय्याने वरचा सरफेस एकसलग करून घेतला. यावर आवडीप्रमाणे टुटी फ्रुटी घातली. आणखीन सजावटीसाठी काळे मनुके व काजूचे कापसुद्धा घातले. हलकंसं टॅप करून घेतलं आणि लगेचच गरम केलेल्या टोपामध्ये ठेवून घेतलं. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून घ्यायची आहे आणि साधारण 40 ते 45 मिनिटांसाठी हा केक शिजवून घ्यायचा आहे. मधून मधून जराही झाकण उघडून बघायचं नाही. हे पहा, किमान 45 मिनिटांनंतर हा केक हलकासा फुलला आहे. यामध्ये सुरी घालून चेक करून घेऊ. बघा, केक अगदी जराही सुरीला चिकटत नाही. याचा अर्थ केक अगदी परफेक्ट शिजला आहे. लगेचच काढून घेतला. संपूर्ण थंड झाल्यावर साधारण अर्ध्या तासानंतर केक टीनमधून केक काढून घेतला. तुम्ही पाहू शकता, अगदी जाळीदार असा हा केक तयार झालेला आहे. अगदी कमीत कमी आणि घरगुती साहित्यात तयार होणारा हा केक अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व वयोगटातील माणसं अगदी आवडीने मनसोक्त खाऊ शकतील. ना साखरेचा वापर केलेला ना मैद्याचा वापर केलेला, अतिशय पौष्टिक असा हा केक तयार होतो. तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमचे नातेवाईक आणि मित्रपरिवाराला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.